तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका tu hi re maza mitwa या मालिकेचा एक नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर लोकप्रिय मालिका tu hi re maza mitwa ही मालिका प्रेक्षकांना खूप आवडली. मालिकेतील स्टार कास्ट आणि मालिकेचं कथानक प्रेक्षकांना भावलं. मालिकेचं कथानक आगळंवेगळं असल्याने प्रेक्षकांना काही वेगळं पाहायला मिळत आहे, त्यामुळे मालिका प्रचंड लोकप्रिय होत आहे. तर मालिकेतील नवीन प्रोमो असा आहे की अर्णवला ईश्वरीचं खूप कौतुक वाटतं. ईश्वरीने अर्णवच्या आईची जुनी मशीन सुरू केल्याने अर्णवला ईश्वरीला thank you म्हणायचं असतं. मग अर्णवला आठवतं की मागच्या वेळेस त्याने ईश्वरीचं लॉकेट घेतलं होतं आणि म्हटलं होतं माझे पैसे परत मिळेपर्यंत हे लॉकेट माझ्याकडे राहील. आता अर्णव म्हणतो की हे लॉकेट मी तिला परत देईल आणि तिचे आभार मानेल. मग तो लॉकेट घेतो आणि ईश्वरीजवळ जातो आणि म्हणतो हे लॉकेट परत देऊन तिचे आभार मानता येईल. अर्णव तिला लॉकेट देतो. तितक्यात अर्णवला विचार येतो की ईश्वरी म्हणेल हा माझा राजीनामा, ज्याकरिता मी इथे काम करत आहे, पैसे कमवत आहे, ते तर तुम्ही परत दिलं, त्यामुळे आता इथे काम करायची काही गरज नाही, मला पैसे कमवायची काही गरज नाही. तितक्यात मग अर्णव स्वप्नामधून बाहेर येतो आणि जोरात म्हणतो नाही जायचं. तितक्यात मग अर्णव इमॅजिनेशनमधून बाहेर येतो आणि जोरात म्हणतो नाही जायचं. हे ऐकून ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी म्हणते काय झालं सर, तुम्ही कोणता विचार करता आहात? यावर यावर अर्णव म्हणतो काही नाही. मग ईश्वरी म्हणते सर तुम्हाला काही द्यायचं होतं का? आणि इथेच मालिकेचा प्रोमो संपतो. तर अर्णवचं हे वागणं पाहून अर्णव ईश्वरीच्या प्रेमात पडत आहे. तर आता मालिकेमध्ये लवकरच प्रेक्षकांना आवडणारी प्रेम कहाणी सुरू होणार आहे. तर तुम्हाला मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मालिका आवडते असेल तर व्हिडिओला लाईक करा.